श्री स्वामी समर्थ. अशाश्वतावर अवलंबून राहू नकोस बाळा. केवळ एक हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर, परमेश्वरावर सोडून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहील. आपल्या कर्तव्याकडे मात्र दुर्लक्ष करू नकोस. प्रभू श्रीरामांनी आपला वनवास चुकवायचा प्रयत्न केला नाही. स्वतःच्याच कर्माने बनलेले असते आपले आयुष्य. आपले भोग चुकवता येत नाही, पण त्या नियतीच्या तडाख्यातून आपल्या भक्तांना कसं सोडवावं यावरच सद्गुरूंचे लक्ष असते. पाहून दुर्लक्ष करू नकोस बाळा, कारण तू आज दुर्लक्ष करशील पण उद्या तू रडशील. होय बाळा, आम्ही हे तुलाच सांगतोय. तुला वाटतं हे असंख्य आहे, पण देवाला सर्व काही शक्य आहे. अशक्य असे देवाला काहीच नाही. पावला पावलावर जरी संकट असली तरी बाळा, जोपर्यंत आमचा हात तू धरला आहेस तोपर्यंत तुला काही घाबरायचं कारण नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे बाळा. आम्हाला माहीत आहे तू खूप मनात दुःखी आहेस, खूप गोष्टी मनात ठेवून सगळं काही सहन करत आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव आणि मग बघ, अगदी तुझ्या मनासारखं होईल. होय बाळा, स्वामी म्हणतात तू तुझ्या कामांमध्ये प्रयत्न न करता आमच्याजवळ जर हात जोडत असशील तर हे चुकीचे आहे, कारण आम्ही त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो, स्वतः प्रयत्नशील राहतो. मला माहीत आहे लेकरा, तू खूप एकटाच वेळ खूप वेळेस रडला आहेस, पण आता आम्ही तुला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहोत. जो अनन्य भावाने आमची चिं पूजा करतो, चिंतन करतो, त्याच्या उभ्या संसाराची चिंता आम्ही पाहतो, पळवतो. बाळा, जर तू दैवी शक्तीला मानत असशील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. आणि तुझा स्वामींवर भक्कम विश्वास असेल तरच या चॅनलला सबस्क्राईब करून घे. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तर सदैव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठीच असतो, पण आज पाहूया की कोण आमची इच्छा पूर्ण करेल. माझी एक छोटीशी इच्छा आहे बाळा की तू ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावंस आणि भाग्यवंत ठरावंस. बाळा, ज्यांना माझ्यावर विश्वास आहे, जो माझी भक्ती करतो आणि जो माझे नामस्मरण करत असतो, अशा व्यक्तीवर आम्ही सदैव चांगले आणि त्यांच्यासाठी योग्य असेच लोक निवडत असतो आणि ते त्यांच्या जीवनात, आयुष्यात पाठवत असतो कोणत्या ना कोणत्या रूपाने. त्यामुळे त्याला खूप यश, ऐश्वर आणि समृद्धी, समाधान मिळत असते. बाळा, स्पर्श करून जाणाऱ्या त्याच लाटा असतात पायाला, ज्या मोठ्या गोष्टी बुडवण्याचे सामर्थ्य ठेवत असतात. स्वामी माऊली सदैव म्हणतात, आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात आणि आपण विचार न करता कृती करतो आणि कृती न करता फक्त विचारच करत बसतो.
जर तुम्हाला स्वाभिमान मिळवायचं असेल तर तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. यशस्वी लोकांच्या कथा वाचून तुम्हाला प्रेरणा मिळेल, पण काही शिकायचं असेल तर जे कधी हार मानत नाही त्यांच्या कथा वाचा, नक्कीच काहीतरी तुम्हाला यश प्राप्ती होईल. होय बाळा, अरे चूक महत्वाची असेल तर माणूस विसर आणि माणूस महत्वाचा असेल तर चूक विसरून जा. जो आयुष्यात कधीच मागे पाहत नाही त्याला त्याच्या पाठीशी कायम स्वामींचे हात असतात. जो आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो तो एक ना एक दिवस नक्कीच आपली स्वप्ने पूर्ण करतो. होय बाळा, जेव्हा तुम्ही घरातून बाहेर असाल तेव्हा तुम्ही नेहमी ॲक्टिव्ह राहा, कारण तुमचा फायदा घेणारे बाहेर खूप बसलेले आहेत. पण घरी आल्यावर आपलेपणाने सगळ्यासोबत आनंदाने राहा, कारण घरातली आपली माणसे वाट पाहणारे हे आपलेच आहेत. बाळा, तू हार मानू नकोस, तुझी साथ मी कधी सोडणार नाही. या जगाने जरी तुझी स साथ सोडली तरी मी तुझ्या पाठीशी आहे, हा खंबीर विश्वास तू ठेव. हा विश्वास तुम्हाला असेल तर हा संदेश तुम्ही दहा जणांना शेअर करा आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा. बाळा, मनात नेहमी वाईट आणि निगेटिव्ह विचार येत असतील, खूप त्रास होत असेल, मनातले मनात काहीतरी दडपण असेल, तुम्हाला काही प्रश्न असतील, काही उत्तरे मिळत नसतील, तर तुम्ही एक गोष्ट करा. सगळे वाईट विचार आणि निगेटिव्ह विचार, जेवढे काही टेन्शन तुमच्या आयुष्यात असेल ते लवकरच तुमच्या मनातून, तुमच्या डोक्यातून, तुमच्या आयुष्यातूनच निघून जाईल. चमत्कार भरपूर लोकांना विश्वास ठेवून देतो. मग एक काम तुम्ही हे करा आणि विश्वास तुम स्वामींवरती ठेवा, स्वामी महाराजांवरती ठेवा, कारण मनात वाईट विचार आणि निगेटिव्ह विचार हे कोणीही देऊन जात नाही, हे आपण स्वतः निर्माण करतो. सारखा सारखा तोच विचार करून बंद केलं तर लोक आपल्याला तसंच करत असतात ते, कारण आपण सकारात्मक पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, नेहमी आनंदी राहायला पाहिजे. कारण मोठी माणसे ही विचार कमी करतात, त्यामुळे ते नेहमी हसत खेळत राहतात. तर तुम्हाला काम हे करायचं आहे की यामुळे तुमचे विचार निगेटिव्ह किंवा हे सगळे जे काही आहे ते हळूहळू कमी होऊन जाईल. तुम्हाला हे काम केव्हाही कोणत्याही वेळेला करता येईल, पण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, शक्यतो तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री हे काम करा. कुठेही जिथे तुम्हाला शांतता मिळेल, बेडरूममध्ये, हॉलमध्ये किंवा टेरेसमध्ये कुठेही जा जिथे तुम्हाला शांतता लाभेल, जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नसेल, तर तुम्हाला शांत बसायचे आहे, डोळे बंद करायचे आहे. डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं स्वामी नामाचा जप मनातल्या मनात तुम्हाला बोलायचं आहे.
पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी त्रास होईल, पण जेव्हा रोज बसाल तेव्हा हळूहळू त्या गोष्टीची सवय तुम्हाला होईल. आणि पाच मिनिट पहिले बसा, नंतर दहा मिनिटे, नंतर हळूहळू वेळ तुम्हाला वाढवायचा आहे. तुम्हाला त्रास होणार नाही आणि चांगलेही वाटू लागेल आणि मनातले वाईट विचार हळूहळू कमी होतील. हे ॲटोमॅटिक होत नाही, हे स्वामींमुळे होते, हा विश्वास ठेवा. एक वेळ तुम्हाला एकदम मन प्रसन्न वाटेल. हा एक प्रकारचा प्रयोग आहे जो तुम्ही स्वतःवर करत आहात, स्वतःच्या बुद्धीवर, डोक्यावर करत आहात आणि मनावर देखील. यामुळे आयुष्य बदलून जात आहे. हे मेडिटेशनच आहे, याचा फायदा नक्कीच होणार. कारण जो भक्त स्वामी सेवेत येतो त्याला कशाचीही उणीव राहत नाही, त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता राहत नाही, कारण साक्षात स्वामी माऊली त्यांना मागण्यासाठी काहीच शिल्लक ठेवत नाही. फक्त हा विश्वास आपल्या स्वामींवरती असायला हवा आणि हा विश्वास जर स्वामींवरती असेल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा, जेणे की त्यांचंही आयु-, आयुष्य आनंदाने उजळून जाईल. स्वामींवरती विश्वास ठेवा, कारण स्वामी महाराजांवरती जो विश्वास ठेवतो त्यांना कोणाचीही गरज पडत नाही. डोळ्यातील अश-, अश्रू पुसण्यासाठी तू माझ्याकडे बघ बाळा, मी तुला दर्शन देण्यासाठी स्वतः आलो आहे. मी तुझ्या अवतीभोवतीच आहे, घाबरू नकोस. क-, कोणी कधीच तुझं वाईट हे करू शकणार नाही बाळा. माझ्या आशीर्वादाचा हात कायम तुझ्या डोक्यावर असणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.